ईवल्याशा मुलींना अजगराची किंचितही भीती वाटली नाही. या महाकाय अजगराच्या पाठीवर या चिमुकल्या खेळत होत्या. पुढे जे घडलं ते थरारक असंच होतं. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, अजगराचं नाव घेतलं तरी भल्या भल्यांना घाम फुटत असतो. अशा अजगराच्या पुढ्यात तुम्ही कधी आलात तर त्याचवेळी तुमची काय अवस्था होईल याचा विचार करून देखील तुम्हाला भीती वाटली असेल. कारण अजगर हा अतिशय धोकादायक असा सरपटणारा प्राणी आहे. सहसा तो शिकार करताना दिसत नाही, पण एकदा का त्याने ठरवले तर अख्खा जिवंत माणूस तो गिळून टाकू शकतो, इतकी ताकद त्याच्यात असते. त्यामुळे अजगराच्या विळख्यात एकदा कोणी फसला तर त्याची सुटका होणे फार कठीण होऊन जातं. मात्र सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास ठेवणं खूप कठीण होऊन जाईल. कारण ज्या अजगराला पाहून अनेकांना घाम फुटतो, अशा भल्या मोठ्या अजगराच्या पाठीवर बसून ह्या दोन चिमुकल्या बिनधास्तपणे खेळताना दिसत आहेत. या येवल्याशा मुलींना अजगराची किंचितही भीती वाटत नाही. त्या अगदी आरामात सरपटणाऱ्या अजगराच्या पाठीवर बसून पुढे जात. काही सेकंदासाठी तर असं वाटतं की अजगर जर चिडला तर काय होऊन जाईल, पण अजगर कसलाही आक्रमकपणा न दाखवता सरपटत पुढे जातोय आणि चिमुकल्या त्यावर मस्तपैकी आरामात बसून खेळतायत. खरं तर अनेक लहान मुलं एखाद्या प्राण्याला पाहताच रडू लागतात, पण या व्हिडिओतील चिमुकल्यांनी मात्र अजगराला खेळणं बनवलं असून त्याच्याशी खेळताना आपल्याला पाहायला मिळते. हा viral video कुठला आहे आणि कधी शूट केला आहे हे मात्र अद्याप समजलेले नाही, पण धडकी भरवणारा व्हिडिओ हा सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. तर एका युजर्सनं म्हटलं आहे, या कशा मुली आहेत यार, यांना तर भीती वगैरे काही वाटतंय का नाही? तर एका युजर्सनं म्हटलं आहे, बिचारा अजगर या मुलीमध्ये जाऊन फसलाय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स नक्की लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.